दोन दिवसांपूर्वी म्हैसाळ कालवा पुन्हा ओव्हरफ्लो झालेला होता. तांत्रिक विभागातील ढिसाळ नियोजनामुळे लाखो लिटर पाणी वाया गेले, तसेच शेतकऱ्यांचं नुकसानही झाले. बेडग आरग रस्ता दोन तास बंद होता. वारंवार होणाऱ्या या ओव्हरफ्लो प्रकरणी विज्ञान माने पुन्हा आक्रमक झालेत. नुकतीच त्यांनी काल बेडग येथील पंप हाऊसला भेट दिली. वारंवार होणाऱ्या ओव्हरफ्लोला जबाबदार कोण, त्यांच्यावर काय कारवाई पुन्हा होणार, असा सवाल राष्ट्रवादीचे संघटक विज्ञान माने यांनी केलाय.
काल ओव्हरफ्लो जो झाला त्या ओव्हरफ्लो नंतर आम्ही इथे येऊन पाहणी केली होती. ओव्हरफ्लो का झाला ह्याची कालपासून आम्ही पूर्णपणे कॉन्क्रीट एव्हिडन्सनं माहिती घेतली. ती माहिती आम्हाला अशी मिळाली की काही दिवसांपूर्वी, म्हणजे दोन तीन दिवसांपूर्वी खासदार साहेब आले होते. खासदार साहेबांनी सांगितलं होतं की टप्पा नंबर एकमध्ये जे पंचवीस पंप आहेत, पंचवीस पंप हे चालू झाले पाहिजेत आणि टप्पा नंबर दोनमध्ये तीस पंप आहेत. हे ती टप्पा नंबर, परंतु खासदारांचं सुद्धा या अधिकाऱ्यांना ऐकता टप्पा नंबर एकला यांनी फक्त एकोणीस पंप चालू ठेवले आणि टप्पा नंबर दोनला एकवीस पंप चालू झाले. पंधरा पंपाचं जे काम आहे हे चालू राहिलेलं नाही. त्यानंतर ज्यावेळी मी परत स्वतः चौकशी केली, म्हणजे या टप्प्यांवरती गेलो, त्यानंतर मला हे कळालं कालपासून की टप्पा नंबर एकचे दोन पंपाचे जे शाफ्ट आहेत हे तुटलेले आहेत आणि एक मोटर सुद्धा खराब झालेली आहे. आणि टप्पा नंबर दोन मध्ये एक जे पंपाची मोटर आहे, पंप आणि मोटर दोन्ही खराब झालेलं आहे. त्यानंतर म्हणजे ह्या दुरुस्ती, वॉल दुरुस्ती, पंप दुरुस्ती, मोटर दुरुस्तीची गुणवत्ता आहे हे पूर्णपणे कुठेतरी कमी पडलेली आहे. मागील सहा महिन्यामध्ये मला काय सांगायचं आहे तुम्हाला, मागील सहा महिन्यामध्ये सत्तेचाळीस कोटीचा शासनाचा निधी आपल्या म्हैसाळ योजनेला आला, परंतु सहा महिन्यापूर्वी जेवढे पंप चालू होते तेवढे सुद्धा आज पंप चालू नाहीत. त्यानंतर मला टप्पा नंबर तीन मध्ये सुद्धा दोन मोटरी जे आहेत ह्या जळलेल्या आहेत पूर्णपणे. कालपासून आम्ही हीच माहिती घेतली. त्यानंतर जे मला एक सांगायचं आहे, ज्या ठेकेदारांनी, जे ठेकेदार आहेत यांना फक्त मलायची कामं करायची आहेत, परंतु या ठेकेदारांना जी अवघड कामं आहेत ही अजिबात करायची नाही आहेत. बोगस बिनं बनवायची, परत शासनाचे करोडो रुपये लुटायचे, यामध्ये पूर्णपणे ताकारी मेकॅनिकल डिव्हिजनचे कार्यकर्ते अभियंता, परत शाखा अभियंता, उप अभियंता, यांत्रिक अभियंता, विद्युत विद्युत विभाग पूर्णपणे याला जबाबदार आहे. दोन महिन्यापूर्वी जे रिटायर झालेले अधीक्षक आहेत अभियंता गायकवाड, हे सुद्धा या भ्रष्टाचारात पूर्णपणे जबाबदार आहेत. मी या सर्व <clears throat> या सर्व तक्रारीबाबत ज्या मला तक्रारी आल्या, मी आंदोलन जे केलं त्यानंतर मला खूप शेतकऱ्यांच्या या गोष्टीनुसार म्हणजे जतपासून तक्रारी आल्या, दररोज येतात, काल सुद्धा आल्या. शेतकऱ्यांच्या आग्रहपोटी आम्ही सगळ्या गोष्टी करतोय. आणि त्यानंतर मी जीवने साहेबांना, जे नाशिकचे आपले अभियंता, मेन अभियंता आहेत, प्रमुख अभियंता पाटबंधाऱ्याचे, त्यांची आमची म्हैसाळ योजने म्हणजे त्या स्कीम रिलेटेड सगळी पाठपुरवठा चालू आहे.
त्यांनी त्याच्यावर कारवाई करतो त्यावेळी पण म्हटलेलं, आत्ता सुद्धा तेच म्हणतात. माझा जो हा लढा आहे हा पूर्णपणे शेतकऱ्यांना म्हणजे पाणी मिळावं, जे हक्काचं पाणी आहे ते मिळावं म्हणून आहे. दुष्काळी जनतेला पाणी मिळावं आणि भ्रष्टाचार अधिकाऱ्यांना त्यांची कारवाई करून योग्य जागा दाखवावी ह्याच्यासाठी हा पूर्णपणे आमचं आंदोलन चालू आहे.
Sunil Patil, seven star news, Miraj.